सदर तासिकेमध्ये आपण आव्हानावर संपूर्णरित्या चर्चा केली, शिकलो, निलेश सरांचे व्हिडिओ पाहिलेत. याच्यातून एकच लक्षात येत आहे की या जगामध्ये प्रत्येक व्यक्तीला आव्हान स्वीकारणं आवडते. आव्हान स्वीकारून त्यामध्ये स्पर्धा करून आपला पहिला नंबर येतो का, आपण सगळ्यापेक्षा जास्त काम करू शकतो का? कारण असं आहे, आव्हान दिल्यानंतर त्या व्यक्तीला त्याची कॅपॅसिटी म्हणजे तो कितीपर्यंत काम करू शकतो हे त्यावेळेसच कळतंय. तोपर्यंत आपण कोणता विद्यार्थी कोणत्या पातळीपर्यंत काम करेल हे समजतच नाही. याचं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो मी. दुसरीच्या वर्गामध्ये एक छोटंसं आव्हान दिलं होतं मी की आपल्या कुटुंबात असलेल्या नातेवाईकांची नावं लिहून आणा. हे आव्हान मी दुसरीच्या वर्गातल्या मुलांना दिलं. दुसऱ्या दिवशी मी एका मुलीची वही तपासली सर, जाधव म्हणून मुलगी आहे, तर तिनं स्वतःच्या कुटुंबातली सगळ्या नातेवाईकांची नावं तर लिहिलीच होती, पण तिच्या आईच्या माहेरला जेवढे नातेवाईक आहेत ना त्या सगळ्यांची सुद्धा नावं त्या ठिकाणी इन्क्लूड केली होती. म्हणजे एवढे भन्नाट परिणाम, अपेक्षेपेक्षा जास्त परिणाम आपल्याला आव्हानातून दिसून येतात. आणि आव्हान प्रत्येकाला स्वीकारणं याच्यामुळं आवडतं, कारण त्यात जो आपण त्या आव्हानाला ज्यावेळेस आपण पूर्ण करायची करायचा प्रयत्न करतो त्यावेळेस त्या व्यक्तीचा, आव्हान पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्याचा, मग तो कोणी असो, त्याचा आत्मविश्वास एवढा वाढलेला असतो आणि त्यातून मिळणारा आनंद जो असतो ना तो अति प्रमोच्च आनंद असतो. त्यामुळं आव्हान हे एक प्रभावी शस्त्र आपल्या शिक्षण प्रक्रियेत आहे असं माझं मत तयार झालेलं आहे.